मला भारतातले बरेच विद्यार्थी विचारत आहेत की अमेरिकेतून काय बातम्या येत आहेत, तिथे शिकायला यायला काही धोका नाही आहे ना? बेधडक या हो. काम करणाऱ्या फॉरेनर लोकांवर अमेरिका तुडुंब प्रसन्न आहे. मी आता कुठे आलो आहे माहिती आहे? ट्रम्प तात्यांच्या सासूरवाडीमध्ये, स्लोवेनियामध्ये. मेलानिया ट्रम्पला माझ्यापेक्षा जास्ती ॲक्सेंट आहे. तुम्ही म्हणाल पण ती गोरी आहे. असू दे, संध्याकाळ झाल्यानंतर अदृश्य होणारे माझे बरेच मित्र आहेत, ते ओबामापेक्षा सुद्धा उजळ आहेत. विद्यार्थी म्हणून येणार असाल तर पहिल्या दिवशी निदर्शनं करू नका. म्हणजे मग काय भाषा स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य वगैरे नाही का? आहे ना, पण जसं विद्यार्थ्यांना आहे तसं अमेरिकेला पण आहे. अमेरिकेचा मुद्दा असा आहे की ज्या लोकांना मुळातून शिवाजी महाराज आवडतच नाहीत त्या लोकांची भरती मावळे म्हणून का करा? अमेरिकेत ना तुम्ही काम काय करता याला काही महत्त्व नसतं, तुम्ही ते काम कसं करता, म्हणजे त्या कामाला काय म्हणूया, एक डिग्निटी असते. त्याला दुसरा मराठी शब्द सुचत नाही आहे, फार तर आपण त्याला इभ्रत म्हणूया. तर आम्ही एक ब्रिस्टल लंडनमध्ये तुम्ही ते कसं करताय याला सर्वात महत्त्व असतं. एक इंग्लंड ब्रिस्टलमध्ये एक 5 स्टार हॉटेल आहे चकाचक, तिथे संध्याकाळी खूप मोठे मोठे लोकं बसले होते. म्हणजे एक कॅनडाचा स्वीडनचा अँबॅसेडर होता, एक हिलरी क्लिंटन आणि बिल क्लिंटनच्या पुस्तकांची एडिटर होती, एक बोगोटा कोलंबियामधला इंजिनिअरिंग कॉलेजचा डीन होता, एक साधा डॉक्टर होता मामूली, पण दिसायला अगदी छान होता, कोण तुम्ही ओळखलं असेल. आणि आमच्या शेजारी एक रिचर्ड म्हणून बसला होता. आम्ही त्याला विचारलं, रिचर्ड तू काय करतो? तो म्हणाला, मी पत्र टाकतो. मला एवढं भडभडून आलं ना, कुठल्या दिवशी माझ्या भारतभूमीच्या पोस्टमनच्या खिशात एवढे पैसे असतील की फॉरेनला 5 स्टारमध्ये जाऊ शकेल आणि छाती टिचून सांगू शकेल हिलरी क्लिंटनच्या एडिटरला आणि त्या मदनाच्या पुतळ्यासारख्या दिसणाऱ्या डॉक्टरला, हो मी पत्र टाकतो म्हणून. 2-3 इंडियन होते आमच्याबरोबर, ते म्हणजे अरे पोस्टमन आपल्याबरोबरच बसला वाटतं. आता पोस्टमन तुमच्याबरोबर नाही बसणार तर काय पत्राच्या पाकिटावर बसणार आहे, स्टॅम्प लावतात तसं. हे इंडियन लोकं आपण उदाहरण आणल्याचे आ म्हणतात ना, एवढे दांभिक असतात ना, पण अमेरिकेमध्ये ना यार काहीतरी जादू आहे, म्हणजे असं काहीतरी वेगळंच आहे इथे. अरे एक निर्वासित आला होता, त्याला इंग्रजी पण यायचं नाही, तो आमचा परराष्ट्रमंत्री झाला, हेनरी किसिंजर. एक मनुष्य ज्याच्या पत्रिकेत मंगळ असल्यासारखा झाला, सगळे धुडकावत होते, तो आता मंगळावर जाऊन पोचणार आहे, इलॉन मस्क. तर ते म्हणतात ना की गर्द के फासले ने धुंदला से दिए मंजर तमाम, वरना हम आवारगर्दों की नज़रों में क्या न था. येऊन टाका अमेरिकेला, स्वतःचं नाव आणि देशाचं नाव उजळ करा. DrRaviGodse.